संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव येथे अयोध्या येथून आलेल्या अक्षदा कलशाची भव्य शोभायात्रा उद्या रविवार दिनांक 17 डिसेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता आयोजित करण्यात आली आहे. श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्या येथे 22 जानेवारी रोजी नवनिर्मित भव्य मंदिरात प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. यासाठी प्रभू श्रीरामचंद्रांच्या सानिध्यात मंत्रोच्चार केलेले अक्षदा कलश रवाना झालेले आहेत. त्यानिमित्ताने भारतवासियांना अयोध्या येथून अक्षदारूपी निमंत्रण पाठविण्यात आले आहे. पठार भागातील सर्वच गावातील नागरिकांनी मोठ्या संख्येने शोभायात्रेला उपस्थित राहावे असे आवाहन वाल्मिक आहेर यांनी केले आहे.
जय श्रीराम. आपल्या हिंदू धर्माचं आराध्य दैवत राम जन्मभूमी या ठिकाणावरून जे अक्षदा कलश हा आलेला आहे, या अक्षदा कलशची उद्या 17 तारीख संध्याकाळी 7-5 वाजता मिरवणूक आहे. या मिरवणुकीसाठी सर्वांनी उपस्थित राहावा आणि त्या कलशाचं मिरवणूक आहे त्याची सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेले आहे. मर्दानी खेळ आहे, पुन्हा बाहुबली आहे, अशा विविध प्रकारचे कार्यक्रम आहे. तर या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थिती राहावा. तसेच पठार भागातील कर्जोला पठार असेल, कोठे बुद्रुक असेल, माळेगाव पठार असेल, नांदूर खंदरमाळ असेल, जांबूत खुर्द असेल, खंदरमाळवाडी असेल, आंबी खालचा बोरबनवाडी आणि वनकुटे, भोजदरी, पेमरवाडी या सर्व नागरिकांनी या ठिकाणी आज उद्या आपलं जे अक्षदा कलश आलेला आहे या कलशाचा दर्शनाचा लाभ घ्यावा ही सर्वांना नम्र विनंती.
अक्षदा कलश शोभायात्रा घारगाव बसस्थानक परिसरातून सुरू होणार असून या शोभायात्रेचे मुख्य आकर्षण महाबली हनुमान मर्दानी खेळ आखाडा असे आहे. अयोध्या या पावनभूमीत आलेल्या अक्षदा कलश दर्शन व शोभायात्रा घारगाव या ठिकाणी उद्या पार पडत आहे, अशी माहिती घारगाव गावचे माजी उपसरपंच संदीप आहेर यांनी दिली.
जय श्रीराम. प्रभू श्रीरामचंद्राचं आपल्या देशाचं आराध्य दैवत प्रभू श्रीरामचंद्र जन्मस्थान अयोध्या या नगरीच्या ठिकाणी 22 जानेवारी प्रभू श्रीरामचंद्राची मूर्ती प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यानिमित्तानं अयोध्येवरून प्रभू श्रीरामचंद्रांच्या मंत्रोच्चाराने आपल्याकडे अक्षदा कलश अयोध्यावरून आलेला आहे. त्यानिमित्तानं घारगावमध्ये उद्या 5 ते 7 या 2 तासामध्ये कलशपूजन, अक्षदा कलशपूजन होणार आहे. त्यानिमित्त परिसरातील घारगाव पंचक्रोशीतील तालुक्यातील सर्व ग्रामस्थांनी उपस्थित राहून कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवावा. गेली अनेक वर्षापासून आपण ज्या गोष्टीची आतुरतेने वाट पाहत होतो तो आपल्याला न भूतो न भविष्यती असा प्रभू रामचंद्रांचा जन्मस्थान या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा होणार असून त्या सर्व जनतेने आपल्या पुढाकार त्यात घेऊन आपल्या हिंदू धर्माचं जे आराध्य दैवत आहे प्रभू श्रीरामचंद्र, त्या निमित्तानं आपण घारगावमध्ये कार्यक्रम ठेवला आहे. त्यानिमित्त सर्वांनी उपस्थित राहावे, त्या ठिकाणी उपस्थित राहावे. तसेच या निमित्ताने संध्याकाळी 5 ते 7 या ठिकाणी स्टँडवर घारगाव स्टँड ते घारगाव गाव या ठिकाणी प्रभू अक्षदा कलश यांची मिरवणूक होऊन त्या निमित्तानं गावामध्ये मर्दानी खेळ, बाहुबली असे कार्यक्रम ठेवलेले आहेत. याचा सर्व ग्रामस्थांनी प्रभू श्रीरामचंद्राचे भाविक या हिशोबाने आपण सर्वांनी गावात उपस्थिती दाखवावी. त्यानिमित्त आपण 22 जानेवारीचा नियोजन म्हणून आपण अक्षदारूपी सगळ्यांना निमंत्रण गावोगावी अक्षदारूपी वाटप करणार आहोत. म्हणून आपण प्रभू श्री रामचंद्राच्या भाविक या नात्याने आपण सर्वांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढावी अशी सकल हिंदू समाज घारगाव पंचक्रोशीच्या वतीनं मी सर्वांना आग्रहाचे निमंत्रण देतो आणि थांबतो.
घारगाव उपखंडातील सर्वच गावातील नागरिकांनी मोठ्या संख्येने या शोभायात्रेसाठी उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Ghargaon.